माझी विनंती अजून कीर्तन सुरू झालेलं नाही राम कृष्णारी रामकृष्णारी रामकृष्णारे राम आपल्या महाराष्ट्राचा आधार हजारो कुटारी ज्यांनी घडवले हजारो संस्था उभ्या केल्या दिन धोरणाच्या मुखात घास घातला असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आपल्या भारत देशाचे माजी कृषीमंत्री आदर शरद चंद्र पवार साहेब आपल्या उत्सवा भेट द्यायला आले सर्वांनी जोरदार टाळावा लागतो त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांनी साहेबांचा सर्व जोरदार टाळावा दिलेला माणसाबरोबर सावली अभिन्न कशी असते हे पाहायचं असेल तर पवार साहेब आणि जयंत पाटील हे ना त्यांच्या भगिनी आमच्या आदरणीय प्रसाद तनपुरे साहेबांना लिहिलेल्या आणि त्यांचा माझ्या सकाळी दोन फोन झाले यानंतर या जिल्ह्याचे खासदार एक शेतकरी कुटुंबात वाढले ज्यांना तिकीट दिल्यानंतर त्यांचा फोटो संपूर्ण जिल्ह्यात कपडाला बुक्का असलेला होता आणि मग वारकऱ्याने ते बोक्यालाच मत दिली अशा <laughs> आदरणीय आदरणीय निलेश लंके साहेब हे गरीब घरातला आणि भाजीवर प्रेम असणारे त्यांची सासवडी आमच्या तालुक्यात आणि महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये भाग येते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांचा त्यांच्यासाठी <laughs> हे सगळं ज्यांनी जमवलं ते महाराष्ट्राला पडलेलं लाडक स्वप्न पवारसाहेबांचं विकसित रूप आदरणीय या तालुक्याचे लाडके आमदार रोहित दादा पवार जरा ट्राम त्यांच्यासाठी कारण हा पुन्हा सक्त होता मग आम्ही त्यांना विनंती केली की दादा संपूर्ण महाराष्ट्र या उत्सवाला येणाऱ्या <laughs> तो वर्याच्या देशांच्या दरम्यान इथं सावली झाली पाहिजे दादांनी सांगितलं सगळी सावली मी देतो या मंडपासाठी जवळजवळ एकतीस लाख रुपये दादांनी दिले जरा टाळेवा झाला आणि आजची काल्याची पंधत आदरणीय शरद चंद्र पवार साहेब यांनी आपल्याला काल्याची पंधतीचा सर्व खर्च त्यांनी घेतला जातो त्यांच्यासाठी जवळ टाळेबाजा त्यांच्यामध्ये व्यस्त आहे त्यांना धावपळे वारकरी संप्रदायाच्या सगळ्या घडीमध्ये आदरणीय पवार कुटुंबियांनी वेळोवेळी लक्ष आहे पण आता व्यापामुळे आणि वयाच्या सगळ्या गोष्टी मुळे आदरणीय पवार साहेबांना मोठा टेकअप पांडुरंगाने दिला आणि त्यांचं स्वप्न साकार करतील तर ते फक्त रोईत आता पवार पोलीस <laughs> प्रशासन त्यांनी उभा केलंय स्वच्छता विभाग त्यांनी उभा केला आरोग्य यंत्रणा त्यांनी उभ्या केल्या प्रत्येक गावोगावी टाळ पाखवास वाटले जुने टाळ फुटले होते नवीन टाळ दिली जुने पाखवास फुटले होते पाखवास दिले विले दिले सगळ्या आणि जामखेड आणि कर्ज तालुक्याला चार कोटीची जागा पंढरपूरला घेतली आणि तिथं मोठं बांधकाम करून वारकऱ्यांना सामरी सा। करायचं त्यांचा माणस म्हणून आज दादाने आमंत्रण दिलं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की भंडाऱ्या डोंगरावर दोनशे कोटीचं काम आहे आणि आदरणीय बाळासाहेब काशी पाटील अध्यक्ष इथं आलेले आहेत त्या भंडारा डोंगर समितीचे जे त्या मंदिराचे शिल्पकार आहेत तर त्यांचा आणि आमच्या पुणे जिल्ह्याचा मानसिक शासकीय फंड वाचून ते मंदिर करायचं प्रत्येक वारकऱ्याचा पैसा त्याला असला पाहिजे शासनापेक्षा शासनाचा फंड इतर विकासासाठी होईल पण जे मंदिराचा ढाचा दोनशे कोटीचा आहे तर त्या कामासाठी आपण सगळी मंडळी मदत कराल अशी त्यांची अपेक्षा आहे वैयक्तिक प्रत्येकाचं काहीतरी का तित्र ते खालून त्यांचा वाटा आहे आणि मग तेही त्या ते संदेश घेऊन आले तर या निमित्ताने अजून प्रस्तावित चालू आहे प्रस्तावना कीर्तन नंतर होईल साहेबांना जायची घाई असल्यामुळे ते आपल्या सगळ्या तुकोबऱ्यांच्या भक्तांचं दर्शन घ्यायला इथं आले जरा सर्व जोरदार टाळवा जात आणि फक्त दोन भाषण होती भाषण म्हणजे शुभेच्छा कीर्तनात भाषण नसते तर ते फक्त आपला आशीर्वाद घ्यायला इथं आले ते भाषण द्यायला आलेले नाही तो कोबरा यांच्या पादुकाचं दर्शन घेतलंय आहे आणि वारकऱ्यांचे प्रजक्क आमच्या अंगावर पडावे वारकऱ्याचा आशीर्वाद असावा आणि म्हणून आदरणीय पवारसाहेब एक दोन तीन मिनिटं आपल्याला शुभेच्छा देतील शार। आणि समारोप दादा पवार दोन मिनिटं बोलतील आणि मग आपल्याला कीर्त सुरू रामकृष्ण चाल या इथ इथं बनवली बाळासाहेब काशी पाटील इकडे हळू सर्व जोरदार टाळ्यावर

Í hverju þú mis다가 að það beða orða út mötsið vale, norið húna grafuðinga þú h little girl af því sem þú fáið að véið á þurningum þér það varjar fjall og það era varjar stafla held ég hlutlum upp því вá að það er um hverjað

वैसे तो हर युग का केंद्रीय दर्शन भी शामिल है नई दुनिया में ya सही तरह से क्या फलाना ज्ञान है सर है है işte ज्ञान संस्थान में अभी आने नहीं सकते विषय

ve her mesajı hakaretle profesyonel sınavı hareketi için bu zararı sayfaya yazabilenler için şerefe var. Ben de herkese kanun izletiyorum. Birkaç şey daha olur şu kazandı, şu kazandı, Aferinim, Hocam'a davet. Aferinim, Aferinim, Aferinim,

ये सगळे सगळे शिक्षक कितान आईही विशाल जेने से खटकी आणि शिक्षक सारे सेंटरले जिने सारा आणि शिक्षक सारे कार्य करते

जस भगीर आथारे गंगा व्रत लोकात आणले तसं हे विकासाची पवार साहेब रुपये गंगा ज्यांनी आज या उत्साह आणि ते या तालुक्याचे भगेर आदरणीय रोहितदादा सगळ्यांचं अभिनंदन करतील आणि वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतील आपण सर्वजण मोठ्या संख्येने भक्ती भावाने मी मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो येणार वर्ष आपल्या सर्वांना सुखाचा आणि समृद्धीचा आहोत अशी मी जगद्गुरु श्री तुकाराम चरणी प्रार्थना करतो श्री जगद्गुरु तुकार अमृत महोत्सवी निमित्त इथं आपण सर्वजण जमा झालेलो आहोत या पवित्र भूमीमध्ये पवित्र पादुका येण्यासाठी अबोबा माऊली महाराज कदम यांनी खूप मनापासून प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो तसच भंडारा डोंगर समिती असेल तसच इथे असणारे जे आपले ट्रस्ट आहे त्यांनी इथं पवित्र पादुका आणण्याची परवानगी दिली आशीर्वाद दिला त्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आवर्जून इथं उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते कष्टकरी शेतकरी युवा विद्यार्थी महिला यांच्यासाठी ज्यांनी जेवण जीवन बेचलं भीच्छ, जे कुठलं जमेल तेवढंच सहकार्य केलं असे आदरणीय शरद पवार साहेब या ठिकाणी आहेत आमचे सर्वांचे नेते जयंत पाटील साहेब जितेंद्र आव्हाड साहेब या भागाचे लोकप्रिय खासदार निलेशजी व्यंके साहेब तसंच ज्यांनी आपल्या सर्वांना आध्यात्मिक मार्गदर्शन केलं असे प्रकाश महाराज जंजीर अध्यक्ष सत्ता कमिटी प्रदीपजी काळे अशोक बापू पवार रमेश अप्पा थोरा तसच आवर्जून इथं उपस्थित असणारे आणि सुंदर अस एक मंदिर जे भंडारा टोंगरला मांडत आहे पवित्र ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष बाळासाहेबजी काशीर शिव चैतन्य महाराज मोरे तसंच मला इथं लोकप्रतिनिधी म्हणून काही लोकांचे आभार व्यक्त करायचे आज आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय सेवा म्हणून भागिक इथं जेवणाची प्रसादाची पंगाची संध्याकाळी आपण देत आहोत त्यासाठी अनेक लोकांनी सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो त्याच्याचबरोबर पीडब्ल्यू डी विभाग आरोग्य विभाग महावितरण विभाग यांनी खूप चांगलं सहकार्य केलं सर्व अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त त्यांनी दिली असे अमितजी फोमने हो यांचे मनापासून आभार विद्युत पुरवठा आपल्याला चांगला व्हावा यासाठी महागणी डीपी ज्यांनी आपल्याला दिली असे बाळासाहेब जी बागल इथं जेव्हा पवित्र पादुका आल्या होत्या तेव्हा वडीघाटी म्हगेल का प्रकर बालुका या ठिकाणा पण आणला गेला आणि त्यासाठी खाकेल परिवाराने सहकार्य केलं त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो दशरथ जी माने सोनई देवी ज्यांनी सहकारी दुधाच्या माध्यमातून केलं अर्जुन जे देसाई नेचर रिलायन डेअरी त्यांनी सहकार्य केलं त्यांचे आभार ग्रामपंचायत सिंधले जलापूर वामोरा शिरापूर डौंग तसंच युवक वर्ग कारण का रोज तीन हजार महिला आणि युवा इथं वाढण्यासाठी सेवा देत होते त्या सर्व सेवकांचे मी आभार व्यक्त करतो अनेक लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांच मंडप पाणी व्यवस्था एलईडी स्क्रीन असे म्हणजे एखादं चांगलं कार्य करायचं असतं लोक मदत करत असतात आणि एवढं चांगलं पवित्र कार्य या भूमीमध्ये होत असताना असंख्य लोकांनी मदत केली सर्व लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला सर्व जाती धर्माला एक संघ ठेवण्याची ताकद कोणामध्ये असेल ती फक्त फक्त वारकरी संप्रदायामध्ये आहे आणि एक अभिमानाने सांगतो आणि आपल्या सर्वांना आश्वासित करतो जग कितीही बदललं टेक्नॉलॉजी कितीही आली बऱ्याच काही गोष्टी झाल्या पण योग्य दिशा जर या देशाला राज्याला जगाला द्यायचे असेल तर फक्त फक्त संतांच्या विचार हे आपल्या सर्वांसाठी अतिशय आणि ते आपण सर्वजण इथं राहू एवढंच या ठिकाणी सांगतो परत एकदा हब हब माऊली महाराज कदम यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी इथं आम्हाला ही संधी दिली तसंच यांच कष्ट त्यांनी एक आपल्याला आवर्जून पवित्र पालुका आणण्यासाठी परवानगी दिली त्यांचं उद्द्य एकदा आभार सर्वच लोकांचं ज्या ज्या लोकांनी इतर कीर्तन ते, केलं सहकार्य केलं आध्यात्मिक मार्गदर्शन केलं अशा सर्वांचेच आभार प्रत्येक व्यक्तीने जरी दिला असेल नाहीतर मदतीच्या माध्यमातून मदत केली असेल नाहीतर फक्त उपस्थित राहून इथं सेवा केली असेल अशा सर्वच व्यक्तींचे गरीब असो श्रीमंत असो सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जाता जाता एकच सांगतो योगायोग बघा पवित्र सद्गुरु जगद्गुरु श्री तुकोबायांच्या पादोरा या भूमीमध्ये गेले पाच सात दिवस आलेले आहेत आणि त्याच वेळेस महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुद्धा याच भूमीमध्ये होत आहे याला योगायोग म्हणत नाही याला कुठेतरी देवाचा लागतो आणि आज सुद्धा आज इथं एक शेवटचं महत्वपूर्ण आध्यात्मिक कीर्तन होणार आहे आणि गरजत शहरामध्ये तिथं महाराष्ट्र केसरीची फायनल यादरणीय भवार साहेबांच्या अध्यक्ष खाली तिथं होणार आहे म्हणजे चांगले विचार जर असतील तर भक्ती आणि शक्ती ही एकत्रच ये येत असते आणि हे चांगले हे चांगले विचार कोणाचे असतील हे फक्त फक्त इथं या भूमीमध्ये राहणारे तुमच्यासारखे सर्वसामान्य लोकांचे पवित्र विचार आहेत म्हणून हा योग इथं घडून आला तर मी आपल्या सर्वांचेच मनापासून आभार येणार वर्ष आपल्या सर्वांसाठी सुखाचा निसंत परत एकदा ईश्वर प्रार्थना करतो थांबतो रामकृष्ण <laughs> आदरणीय भंडारा डोंगराचे अध्यक्ष बाळासाहेब काशी पाटील आमच्या संदर्भ सोहळ मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील सोनवणे आणि आदरणीय या जलद सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रदीप आम्हाला कार्यकर्ते आणि बाकीच्या सन्मान आदरणीय आज जे पाटील साहेबाले आले आदरणीय